आरव, आज काय माहिती ना, एक मे महाराष्ट्र दिन, तुझा रिझल्ट आहे आज. पास झाला तर तिसरीतून चौथीला जाशील, नापास झाला तर तिसरीतून तिसरीलाच राहशील.
तिसरी तर दुसरीला जाईल तर.
पास होशील ना आरव तू?
हा.
पेपर नीट लिहिले ना?
हा.
नक्की ना?
नक्की.
आरव जर तिसरीला पास झाला ना, मी त्याला काय घेणार माहिती? गिफ्ट.
काय हो?
त्याला आहे ना बाजारातून शंभर रुपयाची थार आणेल खेळायला, चालेल ना?
<laughs>
हं?
चालेल ना. शंभर रुपये.
चालेल ना आरव?
नाही चालणार मला.
मग काय पाहिजे तुला सांग.
मला इलेक्ट्रिक सायकल पाहिजे.
इलेक्ट्रिक सायकल कशी राहते ती?
हा. ती ना बॅटरीवर चालली ती.
बॅटरीवरची पाहिजे का?
हा.
साधी नको का? बरं बरं चालेल, पण तू पास झाला पाहिजे बरं का आरव.
हा.
नक्की ना होशील?
ओके.
कितीला भेटते?
आता काय माहिती, मला नाही माहिती, तुला माहिती कितीला भेटते?
हा.
कितीला?
फोर्टी वन हजार रुपयाची.
यो बाबू, एक्कावन्न हजार, एक्केचाळीस हजार, अरे बापरे.
आणि पप्पा,
अजून एकावन्न हजार टाकला तर स्कूटी होती.
हम्म.
ऑनलाईन स्कूटी आहे ना, ट्वेंटी सिक्स हजार रुपयाला ऑनलाईन स्कूटी, मला ती घ्यायची.
हां हां का? बरं चाल, पास झालो बघू आपण आता, हा पास होतो का ना पास होतो. हां हां, एक नंबर आला पाहिजे.
एक नंबर आला पाहिजे.
बरं चल, पोरं आले तुझ्या वर्गामध्ये सगळे, आवर लवकर पटपट.
चला.
हां पटपट आवर.
माझं आवरलं.
आवरलंय ना? मग चल, मग दप्तर वगैरे नाही न्यायचं काही? हं?
स्काय ब्ल्यू शर्ट आहे.
हां, तुझं काही काम नाही का जायचंय?
मी पण येऊ का? माझं काही काम नसेल तर जाऊ दे.
थोड्या वेळानं जाय, आवाज देतील ती. हां जाय मग आरो, मी येतो थोड्या वेळानं रिझल्ट घ्यायला.
बरं.
हां बरं
त्याला एकट्याला कुठं पाठवित्या? तुम्ही पण जा संग, सगळ्यांचे पालक आलेले संग.
बरं चालेल, मी जातो. बरं आरो चल. सारखा होतो नापास झाला. हां परत म्हणजे सांगितलं नाही. हां या मुली तुझ्या वर्गात आहे
नाही, दुसऱ्या शाळेची.
नक्की? दुसऱ्या शाळेत. अर्पिता कधी गेली शा शाळेमध्ये?
सकाळ सकाळीच गेली.
सकाळ सकाळी गेली का? बरं तू चल वर्गामध्ये, मी आलो. हां बरं का, तवर प्रार्थना होती, मी येतो पाच मिनिटांनी.
काय?
आज झाला का नापास झाला?
पाच झालं.
पास झाला ना? तिसरं चौथीला गेला नक्की ना?
हा हा.
पाच.
पास झाला का नापास झाला रे?
पाच पाच.
कितवीला गेला?
चौथी.
चौथीला गेला.
तिसरीतून चौथी.
आरवला आरव आता पास झाला, त्याला आम्ही काय घेणार माहिती का? <laughs> त्याला आम्ही सायकल घेणार. कोणती घेणार सांग रे?
Electric cycle.
हां, तो पप्पा काय घेणार? काहीच नाही. बरं चला आता घरी, दीदी आली अस ना? आली पाय आरव दीदी. हां, तिला विचार ना पास झाले की नापास झाली?
मग काय करायचं? साठ टक्के भेटले.
हा, तू पाहिलं का तिचा रिझल्ट?
साठ टक्के. हा.
साठ नाही सत्तर.
साठ.
सत्तर.
साठ.
सत्तर.
साठ. मी पाहिलं.
हरवला किती टक्के माहिती का?
किती?
सत्तर.
नव्वद टक्के हरवला. हरवला नव्वद टक्के, नव्वद.
यावेळेस त्यांनी बवन पाडला, दरवेळेस टू ओ टूच पाडतो.
हा ना, एवढं कमी मार्क का बरं पडले? मोबाईलमध्ये कमी गुंगायचं ना. हा,
मोबाईल नाही हो पप्पा, ते क्लासचे टीचर आमचं काय शिकवणं घेतच नव्हतं.
स्नॅपचॅट. स्नॅपचॅट.
मग या यांना कसं काय जास्त मार्क पडले? हे तुझ्या वर्गातच ना?
त्यांनी कॉपी करून पास झाले त्या.
मी नाही, मी ते एक नंबरलाच होती.
पहिले करवल्या.
हां, आणि तू तर कोहिनूर तर घरून नेत होते इथून पैसे माझ्याकडून कोहिनूर घ्यायला. कोहिनूर मधलं काहीच लिहिलं नाही का? हा
नाही नाही, असंच मस्करी केली हो आम्ही, कॉपी नाही केली.
ती लांब, मी लांब, आम्ही सगळे तीन कोपरे तीन होतो.
हा.
सरांची मुलगी याच्यामुळे पास झाली.
हा ना,
आणि सगळे पेपर टीचर सरांनी लिहिले सगळं.
हा पप्पा हा होय ना. कोणी कोणी लिहिलं?
तुझ्या पप्पांनी बरोबर सरांना सांगितलं असेल याला पास करून घ्या, आहे ना?
कोणी लिहिलं? कोणी लिहिलं? हा
हा ना, तुम्ही पण सांगायचं ना.
आणि एक नंबर आहे, एक नंबर आलेला.
हां हां, बरोबर आहे.
तिचा दोन नंबर आलाय.
दोन नंबर आला ना तिचा, बरोबर. त्याच्या पप्पांनीच आहे ना सरांना सांगून.
तुमच्या पप्पांना त्या सांगा शिक्षक काय शिक्षक.
असं कसं काय होईल? तुम्ही एका वर्गात आहे बरोबर, तुम्ही क्लासला जाते, हा तुला जास्त कसे काय मार्क?
अभ्यास करतो आम्ही, एक अभ्यास जास्त करतो
हा म्हणजे
तिलाच थोडी,
सर.
हा
अजून पण आहे वर्गात दोन मुली, हिचा दुसरा नंबर आहे.
मग अजून पहिला नंबर वाली, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या त्यांचं नाही का?
त्यांचं जाऊ दे, पण तुम्ही बरोबर राहते ना एका वर्गामध्ये, बरोबर राहत्या.
हा पण पेपर टायमिंगला वेगळं राहते ना.
हा
वेगळं
आता कसं पेपर टायमिंगला एका मागे एक राहतं, तसं आम्ही पेपर टायमिंगला वेगवेगळं राहतो. आमचे रोल नंबर पुढे मागे आहे ना.
अर्पिता कुछ तो गडबड है.
स्नॅपचॅट.
हा
स्नॅपचॅट.
तू गप रे गप.
स्नॅपचॅट. आता आरवला आहे ना नव्वद टक्के पडल्यामुळे त्याला मी काय घेणार माहिती का?
काय
काय घेणार सांग रे?
Electric cycle.
हां, तुला मार्क कमी पडल्यामुळे तुला काहीच घेऊ शकत नाही मी आता.
इलेक्ट्रिक ना नाही ते शंभर रुपये आली थार, ती घेऊन दे.
मागच्या पे- वेळेस
हां, बाजारातली गाडी.
मागच्या वेळेसपेक्षा या वेळेस मी चांगले मार्क पाडले, तुम्ही मला घेऊनच द्या.
नाही नाही, यावेळेस जास्त मार्क पडायला पाहिजे होते. मागच्या वेळेस क्लास नव्हता लावला तुला, आता क्लास लावले होते तर तुला मार्क कमी पडले. पॅड्याचा बॉक्स आहे बघा तिकडं खिडकीच्या त्या बाजूने, घेऊन ये.
ओ पप्पा, खरंच क्लासचे टीचर व्हिडिओ पाहता बरं का.
जाऊ दे ना, पाहू दे, पाहिलंच पाहिजे.
वाट लागल माझी तर
थांब ना, पेढे खाऊन जाय.
माझी वाट लागल.
अय शर्वरी, एक नंबर दोन नंबर आल्यामुळे पेढे खाऊन तर जाय.
आणि मला मला
हा
तीन मार्कांचा फरक होता फक्त, तीन टक्क्यांचा एवढा पण.
हं?
तीन तीन मार्क.
हा दे पेढे दे त्यांना.
नको शुगर.
ठीक आहे ठीक आहे.
<laughs> अरे यार पेड्याचा बॉक्स आण फ्रीज मध्ये तो.
शनिवार दोन पेढे.
<laughs> काय रिकामा बॉक्स आणला का त्यांनी?
तेव्हा
हा लय कलाकार आहे तो, आहे ना.
शनिवारी पेढे काय झालं? तुला टेन्शन आलंय.
कशाचं एक नंबर यायला पाहिजे होता का?
हा.
हा दोन नंबर आला लय झालं ना. हं
ए, तुझा किती नंबर आला?
तीन टक्क्यांवरून गेला ना.
माहितीच नाही.
जाऊ चाल, पु पुढच्या वेळेस दहावीला.
पप्पा ते नंबर, हा नंबर आल्यावर कसं कळतं?
टक्केवारी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के.
ते काय माझ्या इथं अभिनंदन लिहिलंय. इथं अभिनंदन लिहिलंय हे बघ.
सगळ्यालाच अभिनंदन आहे जेवढे पास होणार आहे.
नाही, हे बघ इथं पण
नाही
मला नाही.
नाहीये अभिनंदन.
अरे
हे बघ इथे आहे.
पण
नाही पण तरी पण तुझा सत्कार होईल शाळेमध्ये.
नाही झाला स्टेजवर नाही नाव घेतलं तुझं.
पात्र झाले.
पप्पा
होईल होईल.
अरे स्टेजवरती फक्त नववीची घेतली आज म्हणून.
पेड्याचा बॉक्स नव्हता, मग हा सोन पापडी आणली.
हा बरं दे, ठीक आहे ना, दे मग
दोनच
दे
ले लो.
घ्या.
नाही माहिती का बघ. टक्केवारी किती पडले रे? नको बाबडे. नव्वद नव्वद पडले. हो, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
आणि तुला रे
मला
हे कुणा त्याची कसं पेढे
ह्याला नव्वद टक्के मार्क पडले. किती?
नव्वद.
नव्वद टक्के.
त्यांचा अभ्यास सोपा असतो.
सोप्पा आहे त्यांचा अभ्यास.
हा सोपं सोपं एकदा पेपर लिहायला जाय तू.
हां कसा आहे पेढा, कसा आहे?
तुमचे पेपर आम्ही.
पेढा नाही, पेढा नाही,
चांगलं आहे. सोन पापडी.
सोनपापडी.
सोन पापडी.
बरं चला आता मम्मीने तुम्हाला स्वयंपाक केलाय, चला जेवून घ्या, चला घरात जाऊन. चला मनस्वी चल.
चल मानस.